धरण संघर्ष समितीने केला पाण्यात उतरून जलसत्याग्रह. पाडळसरे धरणासाठी भरघोस निधी मिळावा यासाठी केले भर उन्हात आंदोलन. यावेळी जलसंपदा मंत्री, पालकमंत्री व सरकारचा जोरदार धिक्कार करीत निषेधाच्या घोषणांनी परिसर गेलाय दणाणून. जलसत्याग्रहानंतरही शासनाने दखल न घेतल्यास यापुढे जलसमाधी, आमरण उपोषण, रास्ता रोको प्रसंगी आत्मदहनासही समिती तयार आहे. यामुळे शांततेच्या मार्गाने सुरू असलेले आंदोलन जनतेच्या हातात गेल्यास होणाऱ्या परिणामास शासन जबाबदार राहील असा निर्वाणीचा इशाराही या प्रसंगी समितीने दिलाय. 12 दिवसाच्या साखळी उपोषणानंतर जेलभरो आंदोलन, तापी प्रकल्प कार्यालयावर जाब विचारो आंदोलन आणि आज पाण्यात उतरून जलसत्याग्रह या पद्धतीने आंदोलने सुरूच आहेत. यावेळी समितीचे सुभाष चौधरी व प्राध्यापक शिवाजीराव पाटील हे सपत्नीक आंदोलनात सहभागी झालेत. तसेच माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील, नगराध्यक्षा पुष्पलता पाटील, सचिन पाटील, DM Patil, Namdev Patil, Ajay Singh Patil, Yogesh Patil, Ranjit Shinde, Sunil Patil, Prashant Bhadane, Mahesh Patil, Devidas Desale, Sunil Pawar, Ramrao Pawar, महिला कार्यकर्त्या प्रतिभा पाटील, पायल पाटील, सुनीता पाटील, सुरेखा पाटील, स्वाती पाटील, संजय पुनाजी पाटील, शिवाजीराव पाटील व मुक्तार खाटीक आदींची उपस्थिती यावेळी होती.
निष्क्रिय आमदाराच्या, अमळनेरच्या निष्क्रिय आमदाराच्या, चालू असलेल्या आंदोलनाची दखल न घेतलेल्या आमदाराच्या, आंदोलनाची दखल न घेणाऱ्या शासनाचा
हक्काचं धरण आमच्या हक्काचं.
पाडळसरे धरण, पाडळसरे धरण, कोण म्हणतो होणार नाही? अरे कोण म्हणतो होणार नाही? पाडळसरे धरण.
पाडळसरे धरण.
पाडळसे धरण झाल्यावर साही तालुक्यातील जीवनमान उंचावणार आहे. एवढंच नवसंजीवनी देणारे धरण, या धरणाकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. 1999 मध्ये याचे भूमिपूजन झालं होतं आणि त्याच वेळेस 4 वर्षात 5 वर्षाचे काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं, परंतु ते काम रखडलं. म्हणून 2008 मध्ये आम्ही धरणे आंदोलन केलं होतं आणि धरणे आंदोलन झाल्यानंतर सुद्धा धरणावरती सर्व जिल्ह्यातल्या आमदारांना बोलवलं होतं. सर्वांनी त्यावेळेस स्पष्टपणे सांगितलं होतं, आम्ही अधिवेशन चालू देणार नाही धरण पूर्ण नाही झालं तर. तरी सुद्धा धरण पूर्ण झालं नाही. दरवर्षी आम्ही शिष्टमंडळ घेऊन जाऊन सरकारला सांगत होतो की धरणाकडे लक्ष द्या, पण त्यांनी दुर्लक्ष केलं. म्हणून 5 एप्रिल रोजी अमळनेर शहरामध्ये 4-5 तालुक्यातील 6 तालुक्यातील जनतेने प्रचंड मोर्चा काढला. अमळनेर शहर कडकडीत बंद होतं आणि स्वयंस्फूर्तीने जनतेने त्या मोर्चामध्ये सहभाग घेतला. त्यावेळेस जलसंपदा मंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं, धरणाचे काम आम्ही युद्धपातळीवर चालू करू, परंतु त्यांनी चालू केले नाही. म्हणून आम्ही भीक मागू आंदोलन केले. लोकांनी 5-5, 10-10 रुपये भीक घातली आणि ती सरकारला भीक पाठवली. मुख्यमंत्र्याला प्रत्यक्ष भीक दिली आमच्या निंबा पाटलांनी आणि सांगितलं की धरणासाठी हे पैसे तुम्हाला पाठवलेले आहेत. त्यांनी सांगितलं धरणाचे काम आम्ही लवकर चालू करतो, तेव्हाही सांगितलं, तरी त्यांनी धरणाचे काम चालू केलं नाही. म्हणून आम्ही 19 शिवजयंतीपासून साखळी उपोषणाला सुरुवात केली होती. हजारो नागरिक यामध्ये सहभागी झाले. साही तालुक्यातील जनता या उपोषणामध्ये सहभागी झाली. अनेक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी येऊन गेले. काहींनी सांगितलं आम्ही धरण पूर्ण करू, काहींनी सांगितलं 15 कोटी आणू, काहींनी सांगितलं नाबार्ड म्हणून आणू, पण युद्धपातळीवर चालू करू, परंतु झालं नाही. आणि उलट या वर्षी बजेटमध्ये मागच्या वर्षीपेक्षा कम पैसा दिला गेला. म्हणजे पाडळसरे धरणाविषयी या सरकारला आकस आहे हे स्पष्टपणे दिसून येत आहे. म्हणून आम्ही त्याच वेळेस जेल भरो आंदोलन केलं. जेल भरो आंदोलनात सुद्धा हजारो नागरिक सहभागी झाले होते, तरी सुद्धा सरकारने काही विचार केला नाही. म्हणून आम्ही जल सत्याग्रह आज करत आहोत. यानंतर सरकारने विचार केला नाही तर जलसमाधी या पाण्यामध्ये घेणार, ही आम्ही आजच या संदर्भात घोषणा करतो.
पाडळसरे धरणाचे काम व्हावे आणि अमळनेर तालुक्यासह 6 तालुके सुजलाम सुफलाम व्हावे या उद्देशाने आपल्या अमळनेर तालुक्यातील पाडळसरे धरण जन आंदोलन समिती ही उदयास आलेली आणि त्या समितीने जवळपास 12 दिवस उपोषण केल्यानंतर जेल भरो आंदोलन करण्यात आले, तरीही शासन जागे झाले नाही. जेल भरो आंदोलन झाल्यानंतर शेवटी तीव्र आंदोलन पाडळसरे धरण समितीने उदयास आलं आणि आज पाडळसरे धरण समितीचे कार्यकर्ते, महिला आणि लोकप्रतिनिधींसह माजी आमदार साहेबराव पाटील यांनी पाडळसरे धरणाच्या जल सत्याग्रहात अर्धनग्न सत्याग्रहात सहभाग घेतला. या अर्धनग्न सत्याग्रहाचीही दखल जर शासन घेत नाही तर पुढे आता शासनासाठी समिती काय करणार आणि शासन याबाबत काय निर्णय घेते याकडे अमळनेर सेवनसाठी वसंतराव पाटील, पाडळसरे.